नमस्कार, Marshal Media News channel मध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी पुणे शहरात कोंढवा भागात हाजी गफूर पठाण यांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत मिळून निषेध आंदोलन केलेलं आहे. आपल्याला माहीतच आहे की शनिवारवाडामध्ये जे महिलांनी नमाज पडलेले होते, त्यांच्या काही तरुणांनी व्हिडिओ काढून पुणे शहरात पसरवले आणि ते व्हिडिओ मेधा कुलकर्णी यांना मिळाली आणि त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत मिळून शनिवारवाडा येथे मोठं आंदोलन केला आणि याचा तणाव वाढला आणि अख्ख्या महाराष्ट्रात ही जे घटना आहे पसरली. तर याच्यामध्ये इथं निश्चित आंदोलन केलेलं आहे. याच्यामध्ये त्यांची काय प्रतिक्रिया आहे, आपण यांच्याकडून प्रतीक्षा यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
जाहीर निषेध जे आंदोलन केलं गेलं, मेधा कुलकर्णी, संग्राम जगताप, पडळकर, नितेश राणे, संग्राम भंडारे यांच्या विरुद्ध या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या लोकांनी मिळून या कोंढव्याचा एक आदर्श, कोंढवा एक ऐतिहासिक गाव आहे. या कोंढवा नगरीतनं पुण्य पुण्य नगरीला आणि संपूर्ण भारत देशाला एक चांगला संदेश की आम्ही सर्व एकत्र आहे. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम, वतन है हिंदुस्तान हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सभी भाई अपने यहाँ पर अपने अपने मजहब की तरह से एक प्यार से रह रहे, गुन्ह्या गोविंदाने राहतात. आणि ही चार पाच लोक जी टाळकी आहे, हे एका द्वेष पसरवण्याचं काम करतायत. त्यांचा आम्ही या ठिकाणी निषेध करतोय. तुम्ही ज्या पद्धतीने द्वेष समाजात पसरवताय, तुम्ही समाजाला तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु तुमच्या या वागण्यामुळे मोजके अंधभक्त सोडले तर संपूर्ण देशातील हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई आपल्यावरती नाराज आहे. आपण जे कृत्य करतायत ते कृत्य थांबवा, कारण योग्य नाहीये. आम्हाला आमच्या देशावरती आमचा अभिमान आहे. हम प्यार करतोय, हम प्रेम करतोय. देशातला सलोखा बिघडू नये ही प्रामुख्याने सर्व मुस्लिम बांधव या ठिकाणी विचार करतात. याचा अर्थ असा नाही की तुम्हाला या देशाने किंवा भारतीय संविधानाने लोकांच्या भावना दुखावण्याचं तामपत्र दिलेलं आहे. तुम्ही तुमचं हे वेताल बेताल जे वक्तव्य आहे ते बंद करा, अन्यथा येणाऱ्या काळात आम्ही सर्व हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व लोक मिळून आपल्या घरावरती येऊन आंदोलन करू. प्रामुख्याने मेधा कुलकर्णी, आपण या पुण्यनगरीचं वातावरण बिघडू नका, हे योग्य नाहीये. खास करून आम्ही सर्व कोंढवा ग्रामस्थ या ठिकाणी आपला निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई, काय म्हणणार की आपल्याच पार्टीमध्ये जे आमदार आहेत त्यांच्या विरोधात आपण आता आंदोलन करताय, तर आपल्या पार्टीमध्ये इंटरनल क्लासेस होत आहे का?
आनंद प्रश्न.
आमच्या पार्टीमध्ये कुठलेही इंटरनल क्लॅशेस नाही आहेत. आम्ही सतत आता संग्राम जगतापचं हे वैयक्तिक मत असेल, त्यामुळं दादांनी त्यांना नोटीस पण दिलेली आहे. दादांना ते बिलकुल आवडलेलं नाही. अजितदादांनी त्यांना खरमरीत हे पण केलेलं आहे. त्यामुळे संग्राम जगतापचा आता आवाजही बंद झालाय त्याच्या पुढे.
शाहू फुले आंबेडकर.
आणि आमची ही संस्कृती ही शाहू फुले आंबेडकरांची आहे. त्यामुळे आम्ही कधी हिंदू मुस्लिम कुठल्याही समाजाच्या विरोधात आम्ही नसतो. आम्ही सर्वांना घेऊन बरोबर चालतो. त्यामुळे आमचा कोंढवाच तसं आहे. आज कोंढव्यामध्ये आम्ही मिनी हिंदुस्थान म्हणतो. पूर्ण आज अख्खं हिंदुस्थान आमच्या कोंढव्यामध्ये राहतो. तुम्ही जर कौसरबागमध्ये, याच्या आधी मी नगरसेवक होते, आता हा भाग माझ्याकडे आलाय. त्यामुळे तुम्ही कौसरबाग बघितला असाल, तिथं आम्ही बोहरी समाजासाठी गार्डन बनवले. अब्दुल हमीद गार्डन हे मुस्लिम समाजासाठी आहे. अब्दुल गफूर पंजाबी शीख लोकांसाठी गार्डन बनवले. पुन्हा ख्रिश्चन लोक आहेत, त्यांच्यासाठी आम्ही तिथं त्यांना चर्चसाठी त्यांना कामं करून दिले. तर सगळ्या समाजाला आम्ही बरोबर घेऊन चालतो. सर्व समाज आमच्या इथे राहतो. कधी आमच्या इथं भांडणं नाही, भेट देत नाही.
मेधा कुलकर्णीचे आता जे चालू आहे शनिवारवाड्याच्या मुद्द्यावर आपण काय म्हणणार?
खरं म्हणजे मेधा कुलकर्णी एक महिला खासदार आहेत आणि महिला खासदार असताना एका महिलेवर अन्याय करणं हे त्यांना अजिबात शोभलेलं नाही. ते म्हणजे मी त्यांचा जाहीर निषेध करते.
असं पण सांगितलं जातं की हे प्री प्लॅन असेल, तर त्याबद्दल आपल्याला काय वाटतं की असेल?
आता आम्ही पण म्हणू शकतो, कारण काय डायव्हर्ट प्रकरण जे आहे किंवा जे आता ते जैन मंदिराचं जागा हडप प्रकरण असेल, त्याच्यावरनं डायव्हर्ट करण्यासाठी हा विषय पण घेतला असेल, होऊ शकतं. त्यांच्यावर जर काही आरोप आले की ते लगेच दुसऱ्यावर ढकलायचे आणि लोकांचं मत की लगेच समाजाचं धर्माच्या विरोध गेलं की लोक धर्माच्या विरोधात भांडायला लागले की सगळं विसरून जातात. हे त्यांचं नेहमीच टेक्निक आहे, हे आम्ही समजू शकतो. असं पण होऊ शकतं, त्याबद्दल आम्हाला काहीच बोलायचं नाही.